रात्रीची वेळ, पिंपरखेड गावात सुनसान वातावरण होतं, पण काही शार्प शूटर्स थर्मल ड्रोनच्या साहाय्यानं बिबट्याचा शोध घेत होते. त्याच बिबट्याचा ज्यानं लहान चिमुरड्यांना त्याचं शिकार बनवलं. अख्खं गाव जागं होतं. आज तरी या बिबट्याला जेरबंद करण्यात किंवा बिबट्याला कायमचं ठार करण्यात वन विभागाला यश येईल का नाही हे ते पाहत होते. पण हा बिबट्या सापडला आणि या शार्प शूटर्सनी त्याचा खात्मा केला. एकूणच गावागावात कहर माजवणाऱ्या या बिबट्याचा खात्मा करण्यात मोठं यश आलंय असंच म्हणावं लागेल. या प्राण्यानं मागील काही महिन्यात केलेल्या हल्ल्यांमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यामध्ये बाराहून जास्त जणांचा जीव घेतला होता. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड आणि परिसरात गेल्या वीस दिवसांपासून सुरू असलेल्या बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये तिघांचा बळी गेला होता. अखेर वन विभागानं नरभक्षक बिबट्याला ठार केलं, पण त्याला पकडणं देखील मोठं अवघड काम होतं. असं असताना त्याला ठार करणं कसं काय शक्य झालं, त्याचं प्लॅनिंग कसं करण्यात आलं, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पिंपरखेड इथल्या रोहन बोंबे या चिमुकल्याच्या दुर्दैवी मृत्यूनंतर नागरिकांच्या संयमाचा अंत झाला होता. नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करत तसंच विविध मार्गांवर आंदोलन करत बिबट्या मुक्तीची मागणी केली होती. प्रशासनावर दबाव वाढल्यानं तात्काळ बिबट्याला मारण्याची परवानगी देण्यात आली. तसंच राज्य पातळीवर बैठक होऊन तात्काळ उपाययोजना करण्याची कार्यवाही सुरू झाली. बिबट्याची वाढती दहशत लक्षात घेता त्याला नरभक्षक घोषित करण्यात आल्यानंतर पाच शूटर्सला तपासणी करण्यासाठी तैनात करण्यात आलं होतं. अखेर रात्री या बिबट्याला ठार करण्यात आल्याचं वन विभागानं जाहीर केलं आहे. नरभक्षक बिबट्याच्या पावलांचे ठसे हे ठार करण्यात आलेल्या बिबट्याच्या ठशांशी जुळले होते, त्यावरूनच हाच तो बिबट्या असल्याचं स्पष्ट झालं. पण मंडळी, या बिबट्याला ठार करण्यात वन विभागाला कसं यश आलं? पिंपरखेड इथं रात्रीचा थरार कसा घडला? तर बघा, पिंपरखेड इथला बिबट्या जेरबंद किंवा ठार करण्यासाठी वन विभागाचे रेस्क्यू संस्था पुणेचे पशु चिकित्सक डॉक्टर सात्विक पाठक, जुबिन पोस्टरवाला, डॉक्टर प्रसाद दाभोळकर हे शार्प शूटर्स घटनास्थळी तैनात करण्यात आले होते. वन विभागाच्या वतीनं दिवसभर ठिकठिकाणी कॅमेरा ट्रॅप तसंच बिबट्याचे ठसे याचं निरीक्षण करण्यात येत होतं. रात्री तीन थर्मल ड्रोनच्या साहाय्यानं बिबट्याचा शोध घेण्यात येत होता. त्याचवेळी घटनास्थळापासून सुमारे चारशे ते पाचशे मीटर अंतरावर रेस्क्यू टीमला हा बिबट्या दिसून आला. सुरुवातीला तर हा बिबट्या बेशुद्ध करण्यासाठी प्रयत्न करण्यात आला, परंतु तो अयशस्वी ठरल्यानं बिबट्या चवताळून प्रतिहल्ला करत होता. त्यानं कर्मचाऱ्यांवर सुद्धा हल्ल्याचा प्रयत्न केल्यानंतर सगळीकडेच खळबळ उडालेली. रात्रीच्या अंधारात बिबट्या आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांमध्ये थरारक संघर्ष झाला. मात्र कर्मचाऱ्यांच्या धाडसानं बंदूकधारी शार्प शूटर्स यांनी अचूक नेम धरत बिबट्याला गोळ्या घालून ठार करण्यात आलं. हा बिबट्या सापडल्याची बातमी गावात वाऱ्याच्या वेगानं पसरल्यानंतर रात्रभर गावातील अनेक घरांमध्ये लाईट मध्यरात्रीनंतरही बंद करण्यात आल्या नव्हत्या.
हा बिबट्या अंदाजे पाच ते सहा वर्ष वयाचा नर बिबट्या असून नरभक्षक बिबट्याचे शव रात्री ग्रामस्थांना दाखवून पुढील कार्यवाहीसाठी बिबट निवारण केंद्र इथं हलवण्यात आलं आहे. सदर कार्यवाही पुणे विभागाचे वनसंरक्षक आशिष ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर वन विभागाचे उपवन संरक्षक प्रशांत खाडे, सहाय्यक उपवन संरक्षक स्मिता राजहंस, अमृत शिंदे, शिरूर वनपरीक्षक अधिकारी निळकंठ गव्हाणे यांच्या मार्गदर्शनानुसार रेस्क्यू संस्थेचे सदस्य यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पार पाडली. मंडळी, शिरूर तालुक्यात सध्या घोड, भीमा, कुकडी या नद्यांच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर ऊसाचं क्षेत्र आहे. या भागातील सर्वच बिबटे कधी जेरबंद होणार, बिबट्यापासून कायमची मुक्ती मिळणार का, असा सवाल सर्वसामान्य ग्रामस्थांनी व्यक्त केला होता. पण वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात शिरूर तालुक्यातील पिंपरखेड इथं अन्य एक बिबट्या मंगळवारी सकाळी जेरबंद झाला. बिबट्या जेरबंद झाल्यानंतर ग्रामस्थांनी हाच नरभक्षक बिबट्या असल्याचं समजून आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं होतं. बिबट्याला जागीच ठार करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पिंजऱ्यात जेरबंद झालेला बिबट्या ठार मारता येत नाही, मुक्त असलेलाच बिबट्या ठार करू शकतो. जो बिबट्या जेरबंद होत नाही त्याला मारता येतं. बिबट्या जेरबंद झालेला असेल तर मारायला परवानगी मिळत नाही अशी माहिती वन विभागाकडून कळवण्यात आली. पण मंडळी, विचार करा, जंगल त्याचं घर आणि आपणच त्या घरात घुसलो. रस्ते, कॉलनी, कारखाने सगळं जंगलाच्या कुशीत उभं राहिलं. बिबट्यानं आपलं क्षेत्र गमावलं, शिकार संपली, पाणी आटलं आणि भुकेच्या भीतीच्या झपाट्यानं तो गावात शिरला. मग लोक भयभीत झाले आणि शेवटी माणसांचे जीव गेले. पण या सगळ्या घटनेचं मूळ कारण कोण, बिबट्या की आपण? आपण जंगलं कापली, नद्या वळवल्या, डोंगर फोडले आणि जेव्हा तो स्वतःच्या जगण्यासाठी धडपडायला लागला, आपल्या गावात शिरला, तेव्हा आपण त्याला राक्षस म्हणून घोषित केलं. त्या बिबट्याला पाहून आपण घाबरलो, पण ती भीतीची पट्टी काढून त्याच्या डोळ्यातली भुकेची, जगण्याची भीती आपल्याला पाहता आली असती तर कदाचित त्याच्यावर दया आली असती. तो शिकारी नव्हता, तो फक्त जिवंत राहण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्यासोबत माकडं, ससे, हरिण, पक्षी सगळेच आपल्या विकासाच्या आगीनं घर हरून बसलेत. कधी कधी वाटतं प्राणी हिंसक नाहीत, आपण आहोत. त्यांनी आपल्यावर हल्ला केला नाही, आपण त्यांच्या अस्तित्वावर केलाय. बिबट्याला मारून आपण सुरक्षित झालो का, की अजून एका जीवाचा अंत करून आपली माणुसकी मारली? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या विशेष बारीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.